Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
काम होतं, अनेक अडचणी आहेत. सध्या भारतामध्ये भारतीय संस्कृतीचं पालन हा अपराध ठरतोय. अनेक ठिकाणी जिहादी देशद्रोही अतिरेकी भारत गिळंकृत करू पाहताय. केवळ तुमच्या आईच्या गर्भावर झालेले संस्कार आणि वडिलांच्या रक्तामधली क्षमता या भारताला भारत ठेवू शकते. आणि मी लाड महाराजांसारख्या महात्म्यांचे कृतकृत्य आहे, कृतज्ञ आहे. तुमच्या चरणांचे आम्ही सर्व दास आहोत. पण आपल्यासारख्या महात्म्यांनी उभारलेल्या या कामामुळेच मोगलाई, ब्रिटिश, तुर्क, पोर्तुगीज, डच, फ्रेंच, इंग्रजांपासून भारत सुरक्षित राहून आजही आध्यात्मिक दृष्ट्या भारतच आहे. छप्पन्न देश इस्लामिक करणारे जिहादी, दीडशे देश ख्रिश्चन करणारे ख्रिश्चन मिशनरी भारतावर तुटून पडून सुद्धा भारत बाटवू शकले नाहीत. हे आपल्यासारख्या संत परंपरेचं आणि साधकांचं यश आहे. मी इथे बसलेल्या सर्व माझ्या माता भगिनींचं खूप कृतज्ञ आहे, धन्यवाद देतो की तुमचा गर्भ या आध्यात्मिक वातावरणात तावून सुलाखून निघतोय. भारताला शाश्वती आहे या संतांमुळे की निश्चित आमची पुढची पिढी छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा घेणारी असेल, तुकोबांचा वारसा, माऊलींचा वारसा. रामो राजमणी सदा विजयते, रामम रमेशम भजे, रामेण अभियता निशाचर चमू, रामाय तस्मै नमः, रामानास्ति परायणं परतरम, रामस्य दासोस्म्यहं, रामे चित्तलया सदा भवतु मे भो राम मामुद्धर, राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे, सहस्त्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. आणि छत्रपती शिवप्रभूंमागे तुकोबांची, ज्ञानेश्वर माऊलींची, संतांची आध्यात्मिक शक्ती उभी राहिली. तुकोबांना त्यावेळेला कळलं की पाप भीरुता पापभीरुता हा एक गैरसमज झालाय आणि माऊली म्हणा अतिरेकी विरक्तीकडे धावताय. मग तुकोबांनी एक शेवटच्या अभंगांची माला काढली आणि मग त्यांनी शौर्य संपन्न विरक्ती सांगितली, रणांगणातली विरक्ती सांगितली, स्वधर्म स्वराष्ट्र स्वराज्य आणि स्व स्वतःच राष्ट्र निर्माण करण्यासाठी वाटेल ते करून सैन्य साम्राज्य निर्माण करून सुद्धा विरक्त राहता येतं. हे मूर्तिमंत रूप शिवाजी महाराजांचं होतं. आठ पत्नी असून सुद्धा ब्रह्मचर्य पालन करता येतं. जसं सोळा सहस्त्र स्त्रियांचा श्रीकृष्ण योग पुरुष आहे आणि सर्व तपस्व्यांचं ध्येय आहे, त्या तुकोबांनी मग माऊली मनाला जागवण्यासाठी शेवट अभंगांची एक माला काढली आणि मग शेवटी त्यांनी म्हटलं, मऊ मेळा होनी आम्ही विष्णू दास, कठीण वज्रास ऐसे भेदू, भले त्यासी देऊ कासेची लंगोटी, नाथाळ्याच्या माती हाणू काठी, विंचू देव्हाऱ्यासी आला, देवपूजा नावळे त्याला, तेथे पैजाराचे काम, अधमासी ते अधम.
दया तिचे नाव भूतांचे पालन. दया भूतांचं पालन करणं हा दयेचा एक भाग आहे, पण दुष्टांचं निर्दालन करणं हा दयेचा मुख्य अर्थ आहे. दया तिचे नाव भूतांचे पालन आणि निर्दालन कंटकांचे. अमरावतीमध्ये निघालेले जिहादी, अकोल्यामध्ये निघालेले जिहादी, नांदेडमध्ये मालेगावमध्ये उन्माद घालणारे, रोहिंग्यांसाठी बांगलादेशींसाठी सुरक्षित भूमी तयार करणारे जिहादी हे भारतात घुसलेले विंचू आहे. भारत मातेच्या गाभाऱ्यात घुसलेले असदुद्दीन ओवैसी सारखे देशद्रोही खासदार हे भारताच्या लोकसभेला लागलेला कलंक आहे. आणि हे सगळे देशद्रोही देश देशाबाहेर काढणं हे तुमच्या आमच्या साधकांचं कर्तव्य आहे. मी संतांशी कृतज्ञ होऊन माझे दोन शब्दांना इथे विराम देतो. आपल्या रक्ताला आणि वसुधैव कुटुंबकम अध्यात्मक पीठ संस्थापक अध्यक्ष परमाध्यक्ष असलेले आचार्य हबप श्री प्रल्हाद महाराज शास्त्रींच्या चरणी कृतज्ञ होऊन मी खरोखर या संतांचा कृतज्ञ आहे. मी पुन्हा पुन्हा कृतज्ञतेचा भाव यासाठी व्यक्त करतोय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.